रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व भजन आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर बेल आयकॉन प्रेस करा. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी, धावून येतील संकट शिरी. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी, धावून येतील संकट शिरी. तीन शिरे सहा हात अनुसुया घरी भगवंत, तीन शिरे सहा हात अनुसया घरी भगवंत. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी. रूप गोजिरे आहे छान, हरपून जाई माझे भान. रूप गोजिरे आहे छान, हरपून जाई माझे भान. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी. गाणगापूरचा देव महान, भूमी झाली ती पावन. गाणगापूरचा देव महान, भूमी झाली ती पावन. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी. नाम तुझे मुखी असावे, मूर्ती तुझी हृदय बघावे. नाम तुझे मुखी असावे, मूर्ती तुझी हृदय बघावे. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी. दत्त दिगंबर भक्ताचे कैवारी, धावून येतील संकट शिरी, धावून येतील संकट शिरी. धन्यवाद.